जळगाववर दु:खाचा डोंगर, एकाच तालुक्यातील 14 भाविकांचा मृत्यू, गावात महिलांनी फोडला टाहो. महाराष्ट्रातील 40 पर्यटकांसह निघालेली प्रवासी बस नदीपात्रात कोसळून नेपाळमध्ये भीषण दुर्घटना घडली आहे. या अपघातात राज्यातील 14 प्रवाशांना प्राण गमवावे लागल्याची दुर्दैवी माहिती समोर आली आहे. हे सर्व भाविक भुसावळचे आहेत. यामध्ये 31 जण जखमी झालेले असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. नदीपात्रात बस कोसळल्यामुळे बचावकार्य आव्हानात्मक झालं आहे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील रणगाव, पिंपळगाव, तळवेल या गावातले सर्व भाविक होते. घटनेची माहिती मिळताच गावात अतिशय शोकाकुल वातावरण आहे. गावातील भाविक हे 16 ऑगस्टपासून अयोध्या, नेपाळ, काठमांडू देवदर्शनाला गेले होते. 16 ते 28 ऑगस्टपर्यंत त्यांचा प्रवास होता. एकूण 2 लक्झरी बस नेपाळला गेल्या होत्या. गावावर दुःखाचा डोंगर कोसळला असून नातेवाईकांनी टाहो फोडलाय. भारताच्या महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील भुसावळ गावातून 104 लोकांचा एक गट 10 दिवसांच्या दौऱ्यासाठी 2 दिवसांपूर्वी नेपाळमध्ये आला होता. हा गट 3 बसमधून प्रवास करत होता आणि त्यांनी पहिले 2 दिवस पोखराला भेट दिली. शुक्रवारच्या दिवशी काठमांडूसाठी रवाना झालेल्या या 3 बसपैकी एक बस मासारंगडी नदीत दुर्घटनाग्रस्त झाली. सशस्त्र पोलीस बल कुरिंथरचे प्रमुख माधव प्रसाद पौडेल यांनी सांगितलं की या तीनही बसमध्ये बहुसंख्य प्रवासी हे कुटुंबातील सदस्य आणि नातेवाईक होते. Bureau report, SBN Marathi, Jalgaon.